परत एकदा विदर्भ किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे आंबट चुक्याची भाजी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी भाजी छान निवडून घेतलेली आहे आणि याचे कोवळे देठं पण घ्यायचे आहे आपल्याला, देठं फेकायचे नाही, भाजीमध्ये छान शिजतात ते आणि चव पण छान येते. तर इथे मी भाजी छान निवडून घेतली आणि हे तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण की काय आहे की पावसाळ्यामध्ये पालेभाज्यांवर भरपूर प्रमाणामध्ये कीड असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची. त्या पाण्यामध्ये मी थोडं मीठ पण घातलेलं आहे भाजी धुताना. तर अशा पद्धतीने आपल्याला भाजी हे तीन चार पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आणि आंबट चुका हा पावसाळ्यामध्येच मिळतो, बाकी सीझनमध्ये तो सहसा मिळत नाही आणि या सीझनमध्ये भाजी छान असते ही आणि आरोग्यासाठी पण पौष्टिक अशी भाजी आहे. तर अशा पद्धतीने धुवून घेतलेली आहे. आता याला आपण बारीक चिरून घेऊया. ज्या पद्धतीने आपण डाळ भाजी करतो त्याच पद्धतीने ही भाजी करायची आहे. याला आंबट चुक्याची भाजी म्हणतात किंवा गरगटंसुद्धा म्हणतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे आणि याचे कोवळे देठं घ्यायचे, टाकून द्यायचे नाही, कारण ते भाजीमध्ये छान लागतात. तर अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे आपण कुकरच्या भांड्यामध्ये ठेवूया. आणि कोवळी भाजी छान लागते ती खायला. त्यानंतर इथे मी अर्धा चम्मच तूर डाळ घेतलेली आहे आणि साधारणतः पाऊण चम्मच चण्याची डाळ. यामध्ये मुंगाची डाळ जरी ॲड केली तरी छान होते. तर दोन्ही डाळी व्यवस्थित निवडून घेऊन धुवून घेऊया. यामध्ये परत डाळ ॲड करू. त्यानंतर यामध्ये मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहे. बरेच जण फोडणीमध्ये पण शेंगदाणे टाकतात, त्यापेक्षा आपण कुकरमध्ये सर्व एकत्र शिजवलं तर छान होते. सोबतच एक टोमॅटो घेतलेला आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या. हे सर्व आपण कुकरच्या भांड्यामध्ये शिजवून घेऊया, म्हणजे व्यवस्थित भाजी शिजल्या जाईल. आणि यामध्ये भाजी शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. आणि आता हे आपण कुकरच्या भांड्याला चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. बघू शकता आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आता ही व्यवस्थित आपण फेटून घेऊया.
छान मिक्स केली की टोमॅटो वगैरे व्यवस्थित मिक्स होतो त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने भाजी सर्व मिक्स करून घेऊया. आणि फोडणी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने, कुठलेही जास्त मसाले नाही, काही नाही, आणि छान होती ही भाजी. तर फोडणीसाठी फक्त मी इथं कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट. तर इथे कढई छान गरम झालेली आहे, याच्यामध्ये आपण दीड चम्मच तेल घेऊया. या भाजीला जास्त तेल पण नको असते, म्हणजे कमी तेलामध्ये छान होते ही भाजी. त्यानंतर इथे जिरं मोहरी, जिरं मोहरी छान तळतळ झाली की त्यामध्ये आपल्याला कांदा आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. कांदा आपला थोडा परतून झाला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी यामध्ये लाल सुक्या मिरच्या जरी टाकल्या फोडणीमध्ये तरी छान होते भाजी. त्यानंतर इथे सर्व आलं लसूण पेस्ट आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडं ब्राऊन झालं की मसाले ॲड करू. आता यामध्ये आपण मसाले ॲड करू. तर इथे मी हळद घेतली अर्धा चम्मच, त्यानंतर अर्धा चम्मच धने पावडर, लाल तिखट अर्धा चम्मच, कारण तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे तिखट थोडं कमीच घेतलं. आणि त्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. सर्व मसाले आपण छान परतून घेऊया. यामध्ये आंब्याची कैरी ती जरी घातली तरी भाजी छान होते, आंबट गोड चवीची. आणि गूळ थोडा जरी ॲड केला तो पण छान होतो. आता प्रत्येकाच्या आवडीनुसार. तर इथे त्यानंतर छान मसाले परतून झाले की इथे आपल्याला ही भाजी मिक्स करायची आहे आणि थोडं पाणी घालून आपल्याला अगदी पाच मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. जास्त पातळ करायची नाही, जेणेकरून आपण भाकरीसोबत भातासोबत खाऊ शकू. अशा पद्धतीने घट्टसरच भाजी बनवायची आहे. तर आता याला आपण एक उकळी येऊ देऊया. बघू शकता आपली भाजी तयार आहे. ही भाजी गरम गरम भाकरीसोबत खूप छान लागते, तसेच भातासोबत. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.